Audio Jungle.
पुढील पाच वर्षात शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही. महायुती तसेच सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मुख्यमंत्री यांचे मोठे विधान. महायुतीच्या सरकारने आतापर्यंत विविध योजना राबविल्या आहेत. शेतकरी असो, लाडकी बहीण असो, विद्यार्थ्यांना योजना असो, याच धर्तीवर पुढेही योजना राबविण्याचा मानस महायुतीचा आहे. पूर्वी घरात दोन मुलांच्या जन्माला आले तर मुलाला शिकवायचे व वडील म्हणायचे मुलीला शेवटी लग्न करून आपल्या घरीच जायचे. परंतु मुलींनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा मामा मंत्रालयात बसला आहे. तुमच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च तुमचा देवेंद्र मामा करेल. जसे अडीचशे कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबरपर्यंत पडले, तसेच विरोधकांची तोंडेसुद्धा बंद पडली. आम्ही सख्खे भाऊ आहोत. निवडणुकीच्या तोंडावर बाजारात सावत्र भाऊ महाराष्ट्रभर फिरत आहेत. पंधराशे ऐवजी महायुती सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात पडतील, असाही वादा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूरच्या सभेत केला. लाडक्या बहिणींना पुढे बोलताना मोदीजीच्या मार्गदर्शनात आपलं सरकार परिवर्तन करीत आहे. येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही. चोवीस तास शेतकऱ्यांना वीज बिल मिळेल. सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. दहा टक्के रक्कम भरावी लागेल. त्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा वीज पंप देऊ. शेत देशातील सगळ्यात मोठ्या व पहिल्या नदी जोड प्रकल्प यामध्ये कम कमळगंगा, नळगंगा, वैनगंगा नद्यांचा समावेश असून या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भातील काही जिल्ह्यातील दहा लाख एकर शेती सिंचनाखाली येणार असून विदर्भातील एकही तालुका पाण्यापासून वंचित राहणार नाही आणि विदर्भातला ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ भूतकाळात टाकायचा आहे. यासाठी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपये प्रस्तावित आहे. खऱ्या अर्थाने आम्ही मोठे स्वप्ने पाहतो, छोटी स्वप्ने पाहणारे आम्ही नाही. नाव न घेता कोणाचेही देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला मारली. या मतदारसंघातील शंभर कोटीचे कामे पूर्ण करण्याची मी ग्वाही देतो, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने मूर्तिजापूर उमेदवार हरीश पिंपळे यांच्या प्रचारार्थ मूर्तिजापूर येथे जाहीर सभेत बोलताना दिले. या जाहीर सभेला भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, मध्य प्रदेशचे क्रीडा मंत्री विश्वास सारंग, खासदार अनुप धोत्रे, गोपी किशन बाजोरिया, वसंत खंडेलवाल व उमेदवार हरीश पिंपळे हे व्यासपीठावर उपस्थित होते. सभेपूर्वी सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांसह भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून सभेची सुरुवात करण्यात आली.
हा पठ्ठ्या इतका गजानन महाराजांकडे जातो की सगळं सेटिंगच आहे याचं. मस्त बनवतो आहे. आज खरं म्हणजे अनेक कामं हरिभाऊनी या भागामध्ये केले. उमा बॅरेज मध्यम प्रकल्प असेल, त्याची सातशे सात कोटीची फेरमान्यता असेल किंवा या ठिकाणी पुनर्वसनाची कामं असतील, माती धरण बॅरेजची कामं असतील, जवळपास अठरा हजार एकराला पाणी बंद नलिकेतून देणारं आणि या क्षेत्राला एक प्रकारे पूर्णपणे परिवर्तित करणारं अशा प्रकारचं हे काम आज हरिभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. हरिभाऊ इतका हुशार माणूस आहे.